खोपोली शहरातील असणाऱ्या वेद सह्याद्री संस्थेच्या वतीने राजमाता जिजाऊ मासाहेब जयंती साजरी करण्यात आली. जयंती निमित्ताने खोपोली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ ऐतिहासिक शिवकालीन शस्त्र प्रदर्शन भरविण्यात आले.
आज खोपोली शहरामध्ये राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने खोपोलीच्या वेद सह्याद्री या एका निष्ठावान अशा संघाने, प्रतिष्ठानाने एक चांगला उपक्रम राबवलेला आहे. मुळात असे अनेक उपक्रम वेद सह्याद्री मार्फत आजपर्यंत राबवले गेलेले आहेत. शिवाजी राजेंच्या काळामध्ये महाराजांनी स्वराज्य उभं कशाच्या जोरावर केलं तर त्याची तीन उत्तरं आहेत. एक तर इथले किल्ले सह्याद्री, दुसरं म्हणजे इथली शस्त्रास्त्र की ज्याच्या ताकदीवरती आम्ही मुघलांशी आदिलशाहीशी लढलो आणि हे सर्व राज्य उभं केलं, आणि तिसरं म्हणजे आमचे मावळे. किल्ले दुर्लक्षित झाले ही जरी खरी गोष्ट असली पण त्याहीपेक्षा अवघड गोष्ट की शस्त्र दुर्लभ झालेली आहे. त्यामुळे ही शस्त्रास्त्र जतन संवर्धन करणे हे तरुण पिढीचं एक महत् कर्तव्य होऊन बसलेलं आहे आणि याच कर्तव्याची परिपूर्ती करण्यासाठी वेद सह्याद्रीचे सर्व सर्व सहकारी, त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी एक अनोखा असा एक शस्त्र प्रदर्शनाचा हा कार्यक्रम इथे भरवलेला आहे. आणि या माध्यमातून संपूर्ण खोपोलीकरांना किंबहुना खोपोलीच्या अवतीभोवतीच्या अनेक वाड्या वस्त्यांना, अनेक शाळा महाविद्यालयांना या सर्व मंडळींनी इथे बोलावलेलं आहे. मी ह्या वेद सह्याद्री या ग्रुपचे मनस्वीरित्या आभार मानतो की हजारो लोकांसमोर त्यांनी ही शस्त्र लोकांसमोर ठेवलेली आहेत. या माध्यमातून सर्व लोकांनी एक प्रेरणा घ्यावी आणि आपल्या शिवशाहीचा एक दैदिप्यमान इतिहास अनुभवावा.
तसेच या शस्त्र प्रदर्शनाची माहिती इतिहास संशोधक डॉक्टर प्रमोद बोराडे यांनी उपस्थितांना दिली. हे प्रदर्शन पाहण्यासाठी खोपोलीसह आजूबाजूच्या परिसरातील आणि नागरिक तसेच विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती.
शिवाजीच्या राज्यामधले ते आपले लढाईसाठी शस्त्र वापरून वापरलेले ते आपण अजिबात बघितलं नव्हतं, पण ते आज आपल्याला बघायला भेटलं. आज जिजामातेची जयंती असल्या कारणाने त्यांनी प्रदर्शन मांडलेले ते अति प्रामाणिकपणे मांडले आणि मस्त सुशोभित वाटतंय. खोपोलीकरांची धन्यवाद.
जयंती निमित्ताने वेद सह्याद्रीच्या सर्व पदाधिकारी यांनी हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.
वेद सह्याद्री खोपोली या संस्थेच्या मार्फत राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता जिजाऊ जयंतीचं आपण आयोजन करतो. खोपोलीमध्ये किंबहुना रायगड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हे जिजाऊ जयंती साजरी केली जाते आणि खोपोलीमध्ये सहावं वर्ष आहे.
तमाम महाराष्ट्राचे किंबहुना तमाम हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी होते. त्यांच्याच बरोबर छत्रपती संभाजी महाराजांचीही जयंती अत्यंत उत्साहात साजरी होते. पण या दोन्ही महापुरुषांना म्हणजे आपल्या स्वराज्याच्या दोन्ही छत्रपतींना ज्यांनी साकारलं, ज्यांच्या संस्काराच्या बळावर जे दोन छत्रपती साकारले, त्यांचा बेस म्हणजे त्यांची पायाभरणी, ज्यांचं मूळ जे आहे ते म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आहे. आणि त्यांचं चरित्र, त्यांचं त्यांचं चरित्र, त्यांचं इतिहास लोकांपर्यंत पोचावा, त्यांची माहिती लोकांपर्यंत पोचावी यासाठी हा कार्यक्रम, यासाठी हा मोहीम आपण हात हाती घेतोय. याचा अजून एक हेतू असा आहे की शिवराय, आपण म्हणतो की शिवराय सगळीकडे यायला पाहिजे, शिवरायांचे गुण आमच्या अंगीकरणी यायला पाहिजे, संभाजी महाराजांचे गुण आमच्या अंगीकरणी यायला पाहिजे, पण त्याचा बेस, त्याचं पायाभरणी जी असेल तर ते राष्ट्रमाता जिजाऊ आहे. तर त्यांची माहिती लोकांपर्यंत पोचावी यासाठी ही मोहीम आपण हाती घेतोय. आणि या मोहीम संदर्भात जर आपण विचारलं की शस्त्र प्रदर्शन का घेतोय, जिजाऊंच्या जयंतीनिमित्त आपण विविध प्रकारचे कार्यक्रम घेतोय. त्यामध्ये आदिवासी पाड्यातील लोकांना वस्तू वाटप, कपडे वाटप, खाऊ वाटप असे उपक्रम असतील. त्यानंतर शस्त्र प्रदर्शन असेल ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहासाची ओळख होईल. आजची पिढी जी आहे आपली संस्कृती, आपलं मूळ आणि आपला इतिहास कुठेतरी विसरत चालले आणि ही कुठेतरी धोक्याचे संकेत आपण म्हणू शकतो. पाश्चात्य कडे आपलं वळण वळत चालले, त्यासाठी आपण आपल्या इतिहासाचा ओढ आपल्या मुलांना किंवा नव्या पिढीला व्हावा यासाठी आहे घेतलाय. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी डॉक्टर प्रमोद बोराडे इतिहास संशोधक आहेत तळेगावचे, त्यांचं आपण संध्याकाळी भारतीय स्त्री संस्कृतीवरती व्याख्यान असं आयोजित केलं.
माता जिजाऊंच्या चरणी आज विनम्र प्रणिपात करतो. पहिल्यांदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि वेद सह्याद्रीच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी अनेक हे ऐतिहासिक उपक्रम राबवले जातात. खरं पाहिलं तर त्यांना देऊ तेवढे धन्यवाद कमीच आहेत, कारण आज हे शस्त्र प्रदर्शन जे ठेवलं आहे ते तुम्ही हात लावून देखील ते बघू बघू शकता समोर जवळ जाऊन. त्यांना असं दु दुरूनही ठेवता आलं असतं, एखादा रशी बांधली असती आणि लांबच्या बाजून देखील आपण त्याचं बघू शकलो असतो. परंतु त्यांचा एक चांगला उद्देश आहे की येणाऱ्या प्रत्येक लहान पुढच्या पिढीने हे जवळून पाहिलं पाहिजे, नक्की आपलं महाराजांचं काय हे होतं, शस्त्र कसे होते, त्यावेळची अनुकूलता प्रतिकूलता आणि त्या पद्धतीने बनवलेले शस्त्र हे सर्व जाणून घेण्यासाठी लोकही अतिशय उत्साहपूर्ण या ठिकाणी येत आहेत. धन्यवाद.
कोकण लाईव्हसाठी प्रसाद अटक, खालापूर.